Welcome to the Rekha's window. आज सकाळची सुरुवात खिडकीतून सूर्य पाहत केली. ते कोवळं ऊन, ती शांतता खूप छान वाटत होती. त्यानंतर मी किचन घरात आले. किचनमध्ये येताच मी भातासाठी तांदूळ धुतले आणि तांदूळ स्वच्छ धुवून झाल्यानंतर मी गॅस ऑन करून तावर भात शिजायला ठेवला आणि त्यामध्ये थोडंसं मीठ टाकून भात शिजायला ठेवून दिला. त्यानंतर मी कांदा कापायला सुरुवात केली, कारण मला हिरवा वाटाण्याची आमटी करायची होती. कांदा कापून झाल्यानंतर मी कढईमध्ये थोडंसं तेल तेल गरम झाल्यानंतर जिरं, मोहरी आणि थोडीशी कसुरी मेथी टाकून घेतली. कसुरी मेथीनंतर थोडा कांदा, मीठ आणि हळद चांगलं परतून दिलं कांदा. त्याच्यानंतर मी हिरवे वाटाणे घालून टाकले. हिरवे वाटाणे थोडेसे गरम करून त्यामध्ये थोडंसं लाल तिखट आणि परतून घेतलं. त्यानंतर त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून एक उकळी येऊन दिली. उकळी आल्यानंतर मी त्यामध्ये शेंगदाण्याचा कूट घालून एक उकळी आणून दिली आणि हा गरम गरम वाटाण्याची भाजी तयार झाली आणि गरम गरम भात तयार झाला.
जेवणानंतर मी थोडी फिरायला गेली होती, पण चालताना शूट करणं शक्य नव्हतं, म्हणून फक्त थोडंसं शूट केलं.
जेवणानंतर मी थोडी फिरायला गेली होती, पण चालताना शूट करणं शक्य नव्हतं, म्हणून फक्त थोडंसं शूट केलं.
लिओ रायन पार्कचं दृश्य, पाण्याचा शांत व्ह्यू, सूर्यास्त आणि काही सुंदर.
लिओ पार्कचं दृश्य, पाण्याचा शांतता व्ह्यू, सूर्यास्त आणि काही सुंदर फुले, तसेच कॅनेडियन गूस असा माझा दिवस गेला. संध्याकाळच्या त्या निवांत वेळेनंतर मी घरी परतले. हा होता माझा आजचा साधा पण सुंदर दिवस. धन्यवाद. आवडल्यास लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा.